बरेच लोकांचे पोर्टफोलिओ मे बी हजार रुपयाचे लॉसेसमध्ये आहेत किंवा लाखोच्या लॉसेसमध्ये आहेत. इव्हन काही लोकांचे मला माहिती आहेत पोर्टफोलिओ इव्हन पंचवीस ते तीस लाख रुपयाचे पण लॉसेसमध्ये आहेत. ओके, जे मी बघितलेले आहेत. सो सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न असतो की हे मार्केट आज थोडासा बाउन्स देतोय, पण इकडनं हे मार्केट अजून बाउन्स देईल का आणि प्रिव्हियस पंचवीस पंचवीस हजाराचा जो हाय आहे निफ्टीचा तो परत मोडेल का? बरोबर. या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला काही सिम्पल गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून आपल्याला मार्केट कुठेही गेलं तरी फरक नाही पडला पाहिजे. महत्वाचं हे मला डिस्कस करायचं पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर सेकंडली ओव्हरऑल आपली काय म्हणत आहे मनी मॅनेजमेंट आपण कशी ठेवायची ह्या करंट सिच्युएशनमध्ये, महत्वाचे निफ्टीचे लेवल्स काय आहेत, राईट, जिकडे डिमांड झोन किंवा सप्लाय झोन कुठल्या साईडला आहे, हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओमध्ये काही पण प्रश्न असेल कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन लवकरात लवकर कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओची सुरुवात करूया. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, टोटली फ्रीमध्ये, लक्षात ठेवा, एक रुपया तुम्हाला खर्च करायची गरज नाहीये, थोडीशी मेहनत घ्यायला लागणार आहे. सो ऑफर काय ती पण चेकआउट करा, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. सध्या तरी फ्री कोर्सेस आहे, क्लासरूम सेशन मी लवकरच लॉन्च करणार, त्याच्यामध्ये नंतर कधी सांगेन तुम्हाला. अरे चला व्हिडिओ सुरुवात करूया. सो पहिलं तर सुरुवात माझ्या माझ्याच पोर्टफोलिओवर मी तुम्हाला सुरुवात करून दाखवतो की ॲज ऑफ नाव माझे जवळजवळ बघायला गेलो एकावन्न लाख बावन्न हजार रुपये इन्व्हेस्टेड आहे मार्केटमध्ये. ऑलराईट, पूर्ण कॅपिटल इन्व्हेस्टेड नाहीये, कारण बराचसा कॅपिटल मी ऑलरेडी दुसरीकडे मूव्ह केलेला आहे, थोडासा माझा क्रॅश फंडमध्ये पण कॅपिटल आहे. ऑलराईट, पण हा एकावन्न लाख बावन्न हजारचे कॅपिटल चे करंट व्हॅल्यू जी आहे ती सत्तेचाळीस लाख त्र्याण्णव हजारच्या घरात आहे. एक साडेचार सॉरी एक चार लाख रुपयाचे लॉसेस दिसतात आहे, अनरिअलाइज लॉसेस दिसत आहे सेव्हन पर्सेंटचे अप्रॉक्सिमेटली करंट जो डिप्लॉइड पोर्टफोलिओ आहे त्याच्या हिशोबाने. ओके, आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, ऑलराईट, जेव्हा पण आपण कुठलीही जागा घेतो, ऑलराईट, जागा घेतो आपण, ऑलराईट, जागा काय let's say आपण एक प्लॉट घेतला, ओके, किंवा एक घर घेतलं किंवा फ्लॅट घेतला, ह्याच्या पण प्राइसेस आहे ना मित्रांनो कधी पण वर खाली वर खालीच होत असतात. ओव्हरऑल ह्याचा ट्रेंड थोडासा वरच असतो, पण ओव्हरऑल मार्केटमध्ये मंदी तेजी पण चालू असते, लक्षात ठेवा. पण आपल्याला ह्याची मंदी तेजी का जाणवत नाही, कारण आपल्याला त्याच्यासमोर आपल्याला हा जो अनरिअलाइज जो लॉस आहे ना हा वाला, तो आपल्याला दिसत नाही. शेअर मार्केटमध्ये हे दिसतं, म्हणजे आज ह्या सेकंडचा भाव काय माझ्या पोर्टफोलिओचा, ह्या सेकंडचा भाव काय माझ्या पोर्टफोलिओचा, कंटिन्युअस मार्केट चालू असताना प्रत्येक दिवसेंदिवस आपल्याला दिसत जातं. आणि हा पोर्टफोलिओ एक्झॅक्ट करण्यासाठी पण मला काय नुसतं एक बटन दाबलं, ब्रोकरमध्ये लॉग इन केलं, एक बटन दाबलं की तो पोर्टफोलिओ पूर्ण सेल आउट करून पटकन बाहेर येऊ शकतो.
इकडेच सिन्स is of liquidity असल्यामुळे इकडेच लोक फसतात. मी तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. ऑलराईट, आपले वन ऑफ the कट्टर फॉलोअर्स आहेत, बरेचदा कमेंट्स करत असतात, रुपेश त्यांचं नाव आहे. त्यांनी काही महिन्यांपूर्वी मला एक क्वेश्चन विचारलेला होता. ऑलराईट, आणि तो क्वेश्चन पण कधी विचारलेला, जेव्हा हा स्टॉक जो आहे ऑलमोस्ट हे दोनशेच्या घरात होता. ऑलराईट, आणि ते पॅनिक मोडमध्ये होते. सो आयडियली एक थंब रूल आहे, जेव्हा पण एक रिटेल इन्व्हेस्टर एकदम पॅनिक मोडमध्ये जातो, रिटेल इन्व्हेस्टर मी पण झालोय, ओके, जेव्हा पण आपल्याला कळतं की आपण खूपच पॅनिकमध्ये आहोत आणि आपल्याला वाटते काय करायचं काय नाही करायचं वाटतं, तेव्हा समजायचं की ऑलमोस्ट ते मार्केटचं बॉटम बनणार आहे. जर तुम्हाला वाटतं की अजून पॅनिक नाहीये, मार्केट निफ्टी अजूनपर्यंत नाही आहे, हे काय मार्केटचं बुल मार्केटच चालू आहे आणि so on and so on, तर आपण म्हणू शकतो की मार्केट मे बी अजून खाली पडणार. पण जेव्हा आपल्या मनामध्ये फिअर सर्वात हायेस्ट लेवलला असते, समजायचं की बाबा एक इंडिकेटर असतो की आपण ऑलमोस्ट मार्केटच्या बॉटमला आलेलो आहोत. आणि इन this केस हेच सिमिलर झालेलं होतं. हा दोनशे वन हा स्टॉक जो आहे जवळ साडेचारशे काही येणार आहे, काही दोन तीन महिन्यामध्ये गेलेला. अरे रुपेश, तुम्ही जर बघत असाल तर तुम्ही कमेंट करू शकता. अरे सो पॉईंट काय सांगतोय, आपण काही पण करून कुठल्याही मराठी माणसाने आपला हा अनरिअलाइज पीएनएल बघून घाबरायचं नाही. ते तर ऑन the process आहे राऊट. जर मी जर हे ह्याला अनरिअलाइजला बघत बसलो असतो, माझं वन सीआरचा प्रॉफिट पण झाला नसता. ओके, माझं व्हेरीफाईड पीएनएलचं मागच्या वर्षभराचं लिंक आणि डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये दिलेलं आहे, तिकडे तुम्ही चेकआउट करू शकता. मागच्या वर्षभरात सोफर बेचाळीस लाखाची प्रॉफिट झालेले आहेत, ते प्रॉफिट पण झाले नसते माझे जर मी ह्याच्याकडे बघत बसलो असतो तर. आता हे पण मी तुम्हाला दाखवते म्हणून दाखवते, तर मी ते पण बघत नाही. ओके, आपल्याला फोकस काय ठेवायचा आहे की आपण चांगलं स्टॉक सिलेक्शन करायचं आहे, भले आपण अमेरिकन मार्केटमध्ये क्रॅश येतोय, ओके, किंवा आपण न्यूज बघतो की बाबा कुठेतरी विक्स जे आहे ते, ते, ते शूटअप झालेलं आहे, ऑलराईट, इंडिया विक्स आहे ते शूटअप होत आहे. काल एस एन पीचं म्हणजे अमेरिकन मार्केटचं विक्स जवळजवळ एक सहा सहा फिफ्टी सिक्स फिफ्टी फाईव्हच्या लेवलला गेलेलं होतं, म्हणजे त्याचं कोविडचं सिक्स्टी फायला होतं विक्स या आणि फिफ्टी फायला काल दिसत होतं. जॅपनीज मार्केट दहा ते बारा टक्क्यांनी क्रॅश झालेले होते. ओके, हे सगळं ग्लूम अँड डूम हे कायम चालत राहणार ना, ह्याच्यामधनच ऍक्च्युली खरा ट्रेडर बाहेर पडतो. उलट मला जर बघायला गेलो ना, जेव्हा पण मला मार्केटमध्ये सेल ऑफ दिसतो ना, मेजर शार्प सेल ऑफ दिसतो ना, मी तर त्याच्यामध्ये बाईंग अपॉर्च्युनिटी शोधतो, सेलिंग तर लांबचीच गोष्ट, सेलिंग तर करतच नाही. पण ते न करण्यासाठी आणि ही ज्या चुका मी दोन हजार वीस मध्ये केलेल्या ते न करण्यासाठी माझं महत्वाचं जे असतं ते म्हणजे परत सांगतो, आपल्याला करायचंय मनी मॅनेजमेंट. थर्टी पर्सेंट आपला पैसा जो पण मार्केटमध्ये लागणार आहे, थर्टी पर्सेंट आपला पैसा आपला क्रॅश फंडमध्ये असलाच पाहिजे. सेव्हन्टी पर्सेंट फुल्ली डिप्लॉइड राहायचं. सेव्हन्टी पर्सेंट फुल्ली. मी आजच्या दिवशी पण मी बाईंग केलेली आहे मार्केटमध्ये, कालच्या सेशनमध्ये पण मी बाईंग केलेली आहे.
ते शेअर म्हणजे फ्लॅट टू निगेटिव्ह आहेत सध्या, पण मला एवढं माहिती आहे की ह्या पॅनिकमध्ये मी जी बाईंग केलेली आहे ते ठराविक शेअर जे दहा दहा टक्के पडलेले होते, वीस वीस टक्के दोन तीन दिवसामध्ये पडलेले होते, अजूनही खाली पडतील नाही असं नाही, पण मला ते शेअर घ्यायचे आहेत जे माझे सेव्हन्टी पर्सेंट डिप्लॉयमेंटची जी अमाऊंट आहे. कारण मला भीती का नाही वाटत की आज जर मला मार्केटमध्ये एक लाख रुपये टाकायचे असतील, सिप करायचे असतील, मला एवढं माहिती आहे की सत्तर हजार मी शेअर मार्केटमध्ये लावणार आहे, तीस हजार मी शेअर मार्केटसाठीच ठेवणार आहे, पण साईडला एका डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये ठेवणार आहे. सो जेव्हा एक्स्ट्रीम वर्स्ट केस लेवल येतील, बाबा बाबा लोकांना वाटत ना वाटणार न वाटणारे असे लेवल यायला लागले, तेव्हा तो पैसा माझ्याकडे असल्यामुळे या साईडला मी या ह्या ह्याच्या गोष्टीकडे बघतच नाही. सो म्हणून माझ्या मराठी माणसांना एवढंच म्हणणं आहे की बाबा तुमच्या अनरिअलाइज पी ते लिहिले ना, अनरिअल आहे ना, ते रिअल थोडी लिहिलंय, तर रिअलाइज लिहिलं असतं ना, रिअल पीएनएल ते दिसतंय खोटं पीएनएल, अनरिअल म्हणजे खोटं आहे. सो खोटं पीएनएल आहे. तुम्हाला जर तुम्ही बटन दाबलं तरच ते लॉसेस बुक होणार, नाही तर ते लॉसेस बुक होणार नाही. मी मुद्दामून तुम्हाला माझ्या पोर्टफोलिओचा व्हेरी हे अनरिअल पीएनएल दाखवतोय, ओके. कारण जर हे जर मी प्रत्येक वेळी बघत राहिलो तर लक्षात ठेवा माझे हे जे ऍक्च्युअल जो पीएनएल आहे दिसतोय तुम्हाला, हे कधीच होणार नाहीये. जर मोठा पैसा बनवायचा असेल थोडी रिस्क तर घ्यायला लागणारच आहे, अप अँड डाऊन तर मार्केट होणारच आहे. Okay, so anyways I hope तुम्हाला पॉईंट कळलाय की अनरिअल वरती फोकस करायचा नाही, दुनियाभर जाऊन ते तेल लावत, जोपर्यंत तुम्ही मनी मॅनेजमेंट सेव्हन्टी थर्टीची ठेवत आहे तो पण काही टेन्शन नाही. Okay, coming back to Nifty जर आपण बघायला गेलो मित्रांनो, निफ्टीमध्ये सोफार जर आपण बघायला गेलो महत्वाचं म्हणजे आजच्या दिवशी पण, ओके, आजच्या सेशनमध्ये पण pin bar kind of formation भेटते. ओके, नंतर प्रिव्हियसली बघितलं बजेटच्या दिवशी मोठासा क्रॅश आलेला होता, बजेट नाही इलेक्शन दिवशी मोठासा क्रॅश आलेला होता, पण next day green strong candle मधून रिकव्हरी पण आलेली होती. पण आजच्या दिवशी मार्केट थोडंसं गॅप अप झालं आणि अजूनही पॉझिटिव्ह मार्केट आहे, पण ते वरच्या लेवलला सस्टेन होत नाहीये, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. सो इन this केस आपण म्हणू शकतो की आजचं सेशन जे झालेलं आहे, आजचं खूप महत्वाचं सेशन झालेलं आहे, जिकडे हा जो झोन बनलेला आहे, इन this केस हा जो झोन बनतोय हा एक मोठा सप्लाय झोन बनतोय मार्केटमध्ये. ओके, सो चोवीस हजार दोनशे तीनशे धरून जरा चोवीस हजार तीनशे ते चोवीस हजार चारशेच्या झोनमध्ये अजूनही सप्लाय चालू आहे आणि मला वाटतं की जोपर्यंत ह्या झोनच्या वरती मार्केट निघत नाहीये तोपर्यंत मार्केटचा ट्रेंड डाऊन साईडनी असण्याचे चान्सेस आहे. जेव्हा या झोन तोडून ह्याच्या वरती जर मार्केटची क्लोजिंग आली तर म्हणू शकतो की हे जे खालचे जे फॉल्स आलेले होते ते संपलेले आहेत आणि आपण वरच्या बाजूने चाल वाटचाल करणार आहोत. क्लिअर आहे एकदम. परत मी कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला एक्सप्लेन केलं, जर तुम्ही कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल हा वाला व्हिडिओ, तर कालच्या व्हिडिओमध्ये पण एक्सप्लेन केलं होतं मेजर मेजर सपोर्ट लेवल जर मार्केटचं आपल्याला काढायचं असेल तर मेजर डिमांड झोन जो मार्केटमध्ये येणार आहे तो समवेर बावीस पाचशे ते बावीस तीनशे ते बावीस पाचशेच्या लेवलमध्ये येणार आहे. आणि इकडे प्रिव्हियस सगळे सपोर्ट दिसतात आहे, बरेचसे सपोर्ट झोन्स आहेत ते यावेळी पण परत ऍक्ट करतील. सो सप्लाय झोन इकडे एक सप्लाय झोन कमी असणार आहे, डिमांड झोन जास्त असणार आहे. सो इकडे मेनली डिमांड असणार आहे जिकडे आपण म्हणू शकतो की जिकडे मेजरली बाईंग हेवीली होऊ शकते.
पण परत मी तुम्हाला सांगितलं काय, ह्याचा अर्थ हे आहे की मी बाईंग करत नाहीये, नाही. मी कालच्या सेशनमध्ये पण बाईंग केलेली आहे, आजच्या सेशनमध्ये पण बाईंग केलेली आहे आणि पुढच्या सेशनमध्ये पण जर मला माझ्या लेवलला माझे स्टॉक जर भेटत असेल तर बाईंग करणार आहे. का मला टेन्शन नाही का माझ्याकडे तेवढ्याच अमाऊंटचा पैसा मी ऑलरेडी प्रोव्हिजन म्हणजे थर्टी पर्सेंट अमाऊंटचा पैसा मी साईडला प्रोव्हिजन करून ठेवतोय. सो भीती कधी नाही वाटणार जेव्हा आपण पैसा साईडला प्रोव्हिजन करून ठेवतो. हे एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा शेअर मार्केटचा. कुठेही लिहिलं नाही की पूर्ण कॅपिटलनी काम करा मार्केटमध्ये. ओके, कुठेही लिहिलं नाही. काय होणार worst to worst case scenario, let's say तुम्ही मार्केटमध्ये एक लाख रुपये लावता, ते परत एक लाख राऊंड फिगरच्या हिशोबाने बोलतोय, आणि सत्तर हजार रुपये तुम्ही अग्रेसिव्हली मार्केटमध्ये ट्रेड करतात आहे आणि तीस हजार रुपयावरती फक्त तुम्हाला भेटतं एक सेव्हन पर्सेंट व्याज दर, म्हणजे इकडे एकवीसशे रुपये भेटतात आहे. जस्ट तुमची सेफ्टीसाठी तुम्ही साईडला ठेवले एकवीसशे रुपये भेटतात आहे. पण या सत्तर हजारावरती अग्रेसिव्ह ट्रेडिंग करून लेट्स थर्टी पर्सेंट जरी प्रॉफिट जरी धरला तरी पण overall seven twenty one thousand इकडनं भेटतील आणि इकडनं twenty one hundred. So total still portfolio आपला जर बघायला गेलो एक लाखावरती जवळजवळ एक बावीस ते चोवीस टक्के रिटर्न जर भेटतंय बिना टेन्शनचा प्रॉब्लेम काय. मी तर हे तर बेरीज म्हणजे कन्झर्वेटिव्हली सांगतो तुम्हाला, पण भीती कंट्रोल करायची असेल तर काही नाही ना काही पैसा एक थर्टी पर्सेंट ट्वेंटी पर्सेंट पैसा साईडला असणं गरजेचं आहे. तर भीती कंट्रोलमध्ये राहते, तेव्हा तुम्हाला हे फरक पडणार नाही की मार्केटमध्ये काय होत आहे, तेव्हा तुमचे असे व्हेरीफाईड पीएनएल्स किंवा तुमचे पीएनएल्स पॉझिटिव्हमध्ये येणार. खूप सिम्पल आहे, एवढं फक्त अप्लाय करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मोस्टली मी बरेचदा डिस्कस करतच असतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं मेन कारण बरेचसे लोक रडत होती मला सकाळी फोन करून सांगून की बाबा माझे असं असं दिसते अनरिअलाइज, काय करू महेश. मी बोललो काय माझं पण दिसतोय, पण मी काय रडत नाही, मी तर खुश होत आहे की अजून दिसून माझं अनरिअलाइज निगेटिव्ह, तेवढे अग्रेसिव्हली मी इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू माझी वाढवत आहे. ऑलराईट मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. काही पण कमेंट्समध्ये क्वेश्चन असेल कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. माझ्याकडे तुम्हाला जर शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आपली वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.